खरं तर मराठा मिलिटरी आर्किटेक्ट म्हणून मराठ्यांचं स्थापत्य युद्धशास्त्रीय स्थापत्य म्हणून हे किल्ले बारा किल्ले म्हणजे त्याच्यामध्ये तामिळनाडूतल्या जिंजी किल्ल्याचा सुद्धा समावेश आहे आणि महाराष्ट्रातले बहुतांशी सगळे महत्त्वाचे किल्ले त्याच्यामध्ये आहेत आणि हे व ह्याला एक जागतिक एक ओळख ह्या गोष्टीमुळं प्राप्त होणार आहे किंवा झालेली आहे त्यामुळं खरं तर आपण ज्यांनी हे सगळे प्रयत्न केले त्या सगळ्या संबंधितांचं अभिनंदन केलं पाहिजे महाराष्ट्र शासन असेल केंद्र शासन असेल त्यांचे अधिकारी असतील मग याचा प्रस्ताव पहिल्यांदा काही वर्ष संभाजीराजेंनी सुद्धा त्याच्यासाठी प्रयत्न केलेले होते या सगळ्या गोष्टीं सगळ्या कारण हे खूप वर्ष चाललेली प्रोसेस आहे यांचं सगळ्यांचं अभिनंदन केलं पाहिजे आणि आत्ता खऱ्या अर्थानं हे जे दुर्ग आहे हे जे काय आपलं सगळं लष्करी स्थापत्य आहे की ज्याला आपण वर्ल्ड रेकॉग्नायझेशन मिळालंय ते योग्य पद्धतीने जतन संवर्धन झालं पाहिजे त्याच्यावर अतिक्रमण आहेत आज सुद्धा आहेत ती काढली पाहिजे आणि या किल्ल्यांचं पुरातत्वीय शास्त्राच्या निकषावर आपण जतन संवर्धन केलं पाहिजे आता ही मोठी जबाबदारी आपल्यावर परत एकदा येऊन पडलेली आहे आणि मला वाटतं की महाराष्ट्र शासन त्यांचा सांस्कृतिक विभाग एवढी मोठं यशस्वीता हातात आल्यानंतर खूप गांभीर्याने याच्याकडे बघेल